एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार आणि चला शिकूया प्रयोगातून विज्ञान या आपल्या उपक्रमांतर्गत आज आपला प्रयोग आहे पंधरावा आणि आजच्या प्रयोगाचं नाव आहे तरंगणारी तांदळाची बॉटल. आता ही तरंगणारी तांदळाची बॉटल काय आहे? खूप छान मजेशीर असा आजचा प्रयोग आहे आणि तुम्हाला ही मजा मस्त छान पाहायची आहे की ही कशी होते, आहे की नाही. पण आता पहिले बघू की या प्रयोगाला आपल्याला काय काय साहित्य लागते. तर याला काय लागते, ह्या सारख्या आकाराच्या बिसलरीच्या बॉटल. त्यानंतर एक आपल्याला माहित आहे की हा जो गज आहे हा आपल्याकडे नसेल तर आपल्याला काडी पण चालेल, पण थोडीशी ती काडी कशी पाहिजे की साधारण एवढ्या जाडी आणि थोडी खडबडीत. तर दोन सारख्या आकाराच्या बिसलरी बॉटल, तांदूळ तांदूळ लागतात आपल्याला या बॉटलमध्ये भरायला. आणि हा असा दीड ते दोन फूट लांबीचा गज किंवा स्क्रू ड्रायव्हर. तुम्हाला माहित आहे का स्क्रू ड्रायव्हरला सुद्धा असे हे असतात, आटे असतात. म्हणजे हा भाग जो आहे तो थोडासा कसा पाहिजे, खडबडीत पाहिजे. आणि याला पण आहे बघा. चला तर मग आता आपण काय करू, हा प्रयोग भरायला आता तन्वी आणि कोमल हे आपल्याला मदत करणार आहे. हा चल भर ग याच्यामध्ये. थांब, आपण हे मध्ये ठेवू म्हणजे हिला पण भरता येतो. हा चल भर याच्यामध्ये, अशी मूठ घे व्यवस्थित. पहा आता या दोघी जणी काय करत आहे, सारखेच ती बॉटल तांदळाने भरत आहे. काय केलं, या बॉटलमध्ये तांदूळ भरलेले आहे आणि जागा किती ठेवायची, थोडी एक इंच जागा शिल्लक ठेवायची. या बॉटलमध्ये सुद्धा एक इंच जागा शिल्लक ठेवलेली आहे. आता ही आपण बॉटल घेऊ आणि याच्यामध्ये या हा गज काय करायचा, तळापर्यंत जाईल असा आतमध्ये ठोसायचा. थोडं याच्यामध्ये टाकून बघ पाणी कमी पडलं. हा हे घे, टाक त्याच्यामध्ये. हा पहा आता नको राहू दे.
मॅडम हेकडी झाली मॅडम.
आता हिने काय केलेलं आहे, मध्ये आपण घातला. हा, आता काय करायचं, हा गज धरून वर उचलायचा. उचल उचल ना वर आहे बघ, आता तू करून बघ ग. पहा तळापर्यंत गेला हा, आहे की नाही? आता ही काय करणार आहे, वर उचलून बाहेर काढ. हा पहा सहज निघाला की नाही? गज सहज निघाला, काही त्रास झाला? ठीक आहे. आता ही बॉटल घेऊ आपण आणि आता ही या बॉटलला काय करायचं, असं थोडंसं आदळ आदळायचं याच्यावर टेबलवर, असं दोन चार वेळा करत राहायचं आणि जागा होत आहे तर थोडेसे तांदूळ याच्यामध्ये भरून घ्यायचे. पहा जागा होत आहे, पुन्हा थोडे तांदूळ भरून, थोडी जागा राहिली आणखीन बाकी झालाय, आता थोडीच किंचित जागा राहिली आहे. हा, आता काय करायचंय तुला, हा गज याच्यामध्ये तळापर्यंत टाकायचा आहे. टाक आणखी, हा पहिले बॉटल धरून ठेव. हा ठीक आहे, टाक आणखी आतमध्ये. हा गेला का? काय जायला कसं लागत आहे बघ बरं, हाताने जड लागत आहे का? हा थांब एक मिनिट. हा आता उचलून धर बरोबर. बघा काय झालं आता. हा ही बॉटल सहजच उचलली गेली की नाही? हा आता तू ग, तू बघ ग, तुझ्याच्याने उचलते का सहज? सहज सहज उचलली गेली त्याच्याने बॉटल आहे. तर आता असं का बरं झालं असेल बरं, ठेव खाली आता हे. असं का बरं झालं असेल माहित आहे? पहिले काय केलं होतं आपण, दोन्ही बॉटलमध्ये सरळ तांदूळ भरले आणि याच्यामध्ये सुद्धा भरले आणि याच्यात भरले. मग हा गज याच्यामध्ये टाकला, तो गज सरळ बाहेर निघाला. पण याच्यामध्ये आपण तांदूळ टाकल्यानंतर याला काय केलं, ठोकून ठोकून हे घट्ट झाले. तांदळाचे कण काय झाले याच्यामध्ये घट्ट झाले आणि ते घट्ट झालेले तांदूळ एकमेकाला घासतात की नाही, आणि ते गजाला पण चिपकले पक्के, त्याला जागाच नाही राहिली तिथे हलायला. आणि जेव्हा आपण हा गज याच्यामध्ये टाकला तेव्हा काय झालं माहित आहे का, यांनी जे जागा केली याच्यामध्ये, कशामध्ये, आतमध्ये बॉटलमध्ये ते तांदळाचे कण आणि हा गज याच्यामध्ये हे काय झाले, घट्ट बसले तांदळाचे कण. आणि हे घट्ट बसल्यामुळे या गजाला हलायला जागाच राहिली नाही. राहिली का जागा? म्हणून हे बघा मी सहज फिरवत आहे, बघा आहे, हे बघा आता हे गज निघतच नाहीये, हे असं केलं तरी निघत नाहीये, कारण की हे जे तांदळाचे कण आहे आणि हे गज याच्यामध्ये काय घर्षण होत आहे, ते इतकं ओढून घेत आहे त्याला कणांना की ते बाहेर निघतच नाहीये, घट्ट बसले आतमध्ये आणि त्याला बाहेर निघायला आता जागाच नाहीये. म्हणून हे सहज आपण काय करू शकतो, अशी बॉटल हवेमध्ये लटकवू शकतो.